Arogya Jagruti. राजकारण हे राजकारण नसून व्यवसाय झालाय का? पूर्वीचे राजकारण एवढे गलिच्छ होते का? आंदोलन, राम मंदिर, वेगवेगळ्या योजना यांना जनता बळी पडते का? लाडकी बहीण योजना, शेतकरी योजना यामुळे जनता आळशी होत आहे का? आपला आवडता नेता पक्ष सोडून स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षात जातो, तर खरंच हे जनतेच्या सेवेसाठी जातात का? याचे उत्तर नाही. जनता आता सुज्ञ झाली आहे. याच विषयावर निष्पक्ष विश्लेषण केलं आहे आमच्या आरोग्य जागृती मुंबईचे संपादक एस रवी किरण सावजी यांनी.
मी एस रविकिरण, Arogya Jagruti मुंबई यूट्यूब आणि दैनिक Arogya Jagruti मुंबई याचा मी संपादक आहे. बऱ्याच दिवसापासून मला काही गोष्टी बोलायच्या होत्या, लिहायच्या होत्या, परंतु मध्येच केंद्राचे निवडणुका लागल्या आणि मग आम्ही थांबलो. थांबलो एवढ्यासाठी की आता जी परिस्थिती ह्या निवडणुकापूर्वी म्हणजे दीड वर्षापूर्वी या महाराष्ट्र शासनात जे बदल झाले, चेंज झाले, त्याबद्दलच मला काही बोलायचं होतं. तर दीड वर्षापूर्वी काय घडलं होतं? तर दीड वर्षापूर्वी शिवसेना दुभंगली, देवेंद्र फडणवीस आणि श्री एकनाथ शिंदे एकत्र आले. ते प्रकरण सर्व जनतेला आज माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. एकनाथ शिंदे चाळीस शिलेदार घेऊन भारतीय जनता पक्षाला मिळाले आणि त्याचा मान आणि सन्मान म्हणून भारतीय जनता पक्षाने त्यांना मुख्यमंत्री केलं आणि हे सरकार चालू झालं. मग याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे एकदम क्रियाशील नेतृत्व होतं, योजना आखणारं नेतृत्व होतं, योजना नुसत्या आखणारं नाही तर ते संकल्पात आणणारं नेतृत्व होतं. आणि शिंदे एकनाथ शिंदे साहेब यांनी तर भडीमारच लावला कामाचा आणि कामामध्ये तळागाळात जाऊन मिसळून मिसळायला लागलेत, असं ते व्यक्तिमत्व. काही दिवसानंतर, काही काळानंतर राष्ट्रवादी दुभंगली आणि श्री अजित पवार या दोघांना येऊन मिळाले. हे जवळ सर्व त्यांच्या पक्षाचे सर्व आमदार घेऊन यांना मिळाले आणि ही त्रिमूर्ती तयार झाली. हे त्रिमूर्ती म्हणजे हे महाराष्ट्र शासनामध्ये झालेला एक फार मोठा बदल आहे आणि जनतेच्या मनातसुद्धा फार मोठा बदल झाला. जोपर्यंत एकनाथ शिंदे आले होते तोपर्यंत जनता जनतेला काही म्हणणं नव्हतं किंवा त्यांना हे माहिती होतं की उद्धव ठाकरेंनी यांना फसवलं आणि काँग्रेसबरोबर जाऊन, राष्ट्रवादीबरोबर जाऊन, इतर पक्षाबरोबर जाऊन त्यांनी ते सरकार बनवलं होतं.
त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांना फार मोठा पिछाडीवर जावं लागलं त्या विषयामुळे, त्या कारणामुळे. आणि त्या कारणामुळेच आज शिवसेना तुटली, शिवसेना दुभंगली. बऱ्याच ह्या शिलेदारांना हे मान्य नव्हतं की हे व्हावं. जे दोन वर्षाचं सरकार महायुती महा महाआघाडी चालू होतं ते जनतेलाही मान्य नव्हतं आणि शिवसेनेच्या काही शिलेदारांनाही मान्य नव्हतं. परंतु फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्या अट्टहासामुळे हे सरकार बनलं आणि ते मुख्यमंत्री झाले. परंतु त्याच्यानंतर आज ही जी घटना घडली आणि हे तिघं लोकं आले, देवेंद्र फडणवीसाबद्दल तर बोलायचं गरजच नाही. ते कल्पना नुसत्या करत नाहीत, आखतात आणि अंमलातही आणतात. एकनाथ शिंदे तर तळागाळापर्यंत जातात, तळागाळात जाऊन सर्व लोकांना मदत करतात. आरोग्यसेवा हे तर त्यांचं आज वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्या अखत्यारीमध्ये श्री मंगेश चिवटे प्रत्येक जागेवर जाऊन त्यांच्या अध्यापत्याखाली काम करतात. प्रत्येक ठिकाणी कशी रुग्णांना सेवा होईल ही केली जाते. शेतकऱ्यांना असेल तशी मदत केली जाते. कारण स्वतः एकनाथ शिंदे शेतकरी आहेत, तळागाळातला माणूस आहे, तळागाळापर्यंत पोहोचतो. आणि नंतर अजित पवार आले. अजित पवार तर वेल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, त्यांच्याबद्दल तर काही बोलायचंच नाही. जो बोल बोलावं तसं वा म्हणजे त्याचा त्याची आपली मराठी म्हण आहे, जो बोलेल तसं वागेल, अशी ती व्यक्तिमत्व आहे. ते कधीही याच्यामध्ये दु म्हणजे दुभाषिक होत नाही किंवा द्वि म्हणजे बदल होत नाही त्यांच्या बोलण्यामध्ये, असे ते एक व्यक्तिमत्व आहे. आता आम्हाला जे आज बोलायचं होतं याच्याबद्दल की हे सरकार आल्यानंतर केंद्राच्या निवडणुका लागल्या, केंद्राच्या निवडणुका लागल्या आणि आम्हाला तेव्हा केंद्राच्या निवडणुका लागल्यावरती हे लोक निवडणुकीला उभे राहिलेत. प्रत्येक गट आपापल्या महायुतीप्रमाणे निवडणुकीत उभा राहिला. निवडणुकीला उभं राहिल्यावरती आम्ही विचार केला की आता ह्या निवडणुका झाल्यावरच बोलावं, रिझल्ट लागल्यावरच बोलावं की ही जी युती झाली ही भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे ही जी युती झाली ही खरंच पुढे लाभदायी ठरेल का जनतेला, की ठरणार आहे की नाही, जनतेच्या मनात काय होतं, ह्या निवडणुका झाल्यावर त्याचा रिझल्ट आल्यावरती हे लक्षात आलं. हा रिझल्ट अशा पद्धतीने आला की भारतीय जनता पक्षाने अठ्ठावीस उमेदवार उभे केले होते आणि त्यांचे निवडून आले नऊ. शिवसेना शिंदे गट यांनी उभे केले होते पंधरा आणि त्यांचे निवडून आले सात, आणि राष्ट्रवादीने उभे केले होते चार, एक अपक्ष जानकर पाच, त्यापैकी एक आली एक निवडून. तर हा जनतेचा कौल होता की हे लोक तर एकत्र आल्यामुळे ज्या काही आज लोक जनतेच्या का मनामध्ये चाललेलं आहे त्याचा कौल होता असं मला वाटतं. कारण शिवसेना ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाला जॉईन झाले आणि भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचं सरकार हळूहळू लोकांनी ॲक्सेप्ट करायला सुरुवात केली होती. भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष होता. अठ्ठावीसपैकी त्यांना फक्त नऊ जागा आल्यात, म्हणजे एक तृतीयांश एक चतुर्थांशपेक्षा कमी. आणि शिंदे गटाच्या पंधरापैकी सात आल्या, म्हणजे जवळपास पन्नास टक्के जागा आल्या. तर मग असं होण्याचं कारण काय? लोकांनी काय ॲक्सेप्ट केलं नाही? जनतेला काय पाहिजे होतं? जनतेला राष्ट्रवादी बरोबर आली ते नको होतं की शरद पवारांचे लोक मागे गेलेत ते पाहिजे होतं? कारण अजित पवार जेव्हा इथे आले तेव्हा लोक जनतेचं मतच बदललं. किंवा आदल्या दिवशी सांगतात की हे लोक भ्रष्टाचारी आहेत आणि दुसऱ्या दिवशी राष्ट्रवादीचे अजित पवार येऊन मिळतात, हे जनतेला पटलेलं नाही, दिसत नाही. खरं काय झालं ते आम्ही याच्यावर खूप चर्चा केली, खूप राजकीय पंडितांशी चर्चा केली आणि त्यांचा आमचा एक प्रश्न होता की बा अजित पवार जर यांना येऊन मिळाले म्हणून हे असं झालं का? तर त्यांचं विश्लेषण होतं असं नाही. अजित पवार जर शरद पवारांबरोबर राहिले असते तर बाकीच्या पक्षांचं चित्र आज वेगळंच दिसलं असतं. आज उद्धव ठाकरे काँग्रेसला जाऊन मिळाले. उद्धव ठाकरेंनी तो जो निर्णय घेतला होता ही शिवसेना दुभंगण्याच्या आधीचा, हा किती चुकीचा होता हे या निकालानंतर कळालं आहे. कारण उद्धव ठाकरेंनी कॉ काँग्रेसबरोबर जाण्यामध्ये त्यांना असं वाटलं की आपल्याला आता आपले मतं मिळणारच नाही. मग तशी तशी परिस्थिती नव्हती. परिस्थिती खरी अशी होती की शिवसेनेचे मतं आज जसे आहेत तसेच इंटॅक्ट होते. बाळासाहेबांचे शिलेदार इंटॅक्ट होते, बाळासाहेबांचे विचाराचे लोक इंटॅक्ट होते, परंतु त्यांनी तो काँग्रेसबरोबर जायचा निर्णय घेतल्यामुळे ही परिस्थिती झाली. ते शरद पवारांबरोबर गेले, ते काँग्रेसबरोबर गेले आणि मग उद्धव ठाकरेंना असं वाटलं होतं की आम्हाला बाकीचे मतं मिळतील, पण तसं न घडता उद्धव ठाकरेंनी जी संपलेले दोन पक्ष जिवंत केलेत, तो म्हणजे congress आणि राष्ट्रवादी. उद्धव ठाकरेंची मतं त्यांना मिळालीत आणि ह्या सीट निवडून आल्यात. आजही हे उद्धव ठाकरेंना पुढे करतात आणि पुढे करून त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून बाकीच्या गोष्टी घड घडतायत. उद्धव ठाकरे हे स्वतः एक एकटे जरी उभे राहिले असते तरी त्यांना जास्त जागा मिळाल्या असत्या. हा झाला आता मागचा विषय, इतिहास आहे हा. पण आजची परिस्थिती अशी आहे की हे घडत असताना, केंद्राच्या निवडणुका लागलेल्या असताना, लागायच्या आधी काही दिवस आधी कुटील लोकांचे कुटील डाव सुरू झाले. जरांगे पाटलांनी मराठा अधिवेशन खूप जोरात चांगल्या पद्धतीने मांडलं. जिल्ह्या जिल्ह्यात त्यांचे रॅली झाल्या. याच्यापूर्वी रॅली झाल्या होत्या का? झाल्या होत्या, पण त्याला जेवढा उठाव मिळाला नव्हता तेवढा उठाव यांना मिळाला आणि तो जवळपास सक्सेसही होत आला होता. जरांगे जरांगे जरांगेंचा प्रकार, जरांगेची जी मागणी होती ती अगदी अवास्तव होती अशी कोणाचंच म्हणणं नव्हतं. परंतु एक घटना अशी घडली की तिथे लाठीचार्ज झाला. लाठीचार्ज कशामुळे झाला, काय झाला याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही. कोणी कोणी करायला लावला, कोणामुळे करायला लावला हे आम्हाला म्हणायचं नाही. हे प्रकरण थोडं थांबायच्या याच्यात झालं होतं आणि ते जोशात सुरू झाल्यानंतर हा जो कुटील डाव एक वेगळ्या पद्धतीने खेळला गेला त्याचे परिणाम या केंद्राच्या निवडणुकामध्ये झाले. उद्धव ठाकरेंनी ज्या जागा डिक्लेअर केल्या होत्या त्या जवळपास पंच्याऐंशी टक्के जागा हे मराठा होतं. मग हे मराठा पॅटर्न होतं का? शरद पवारांनी जे लोक उभे केलेत ते मराठा पॅटर्न होतं का? काँग्रेसने जे उभे केले ते काय होतं? तर हे सर्व संगनमत होतं का? याला संशयाला जागा आहे, याला शंका आहे. परंतु याचा निकाल जो केंद्राचा लागला याच्यामध्ये खरं म्हटलं तर कोण कोणाला जाऊन भेटलं, कोण कोणाला जाऊन मिळालं हा उद्देशच नाही. हे याचा याचा कुणीही याचा आज तर्क लावू शकत नाही. मग रा श अजित पवार इकडे आले म्हणून असं झालं किंवा त्यांनी मराठा समाजाचं आंदोलन सुरू झालं त्याच्यामुळे असं झालं, याचा आज तर्क आपल्याला लावता येणार नाही. कारण हे पर्सेंटेज जर बघितलं आपण या निवडणुकीच्या निकालाचं तर त्याच्यात बाजी मारलेली एकनाथ पट एकनाथ शिंदेंनी पंधरापैकी सात जागा आलेल्या आहेत, म्हणजे जवळपास पन्नास टक्के जागा आलेल्या आहेत. तर असं घडल्याचं कारण काय? मग ह्या निवडणुका जेव्हा झाल्या त्या निवडणुका होत असताना शिंदेंनी इतर पक्षामध्ये स मदत केली का, त्यांना सपोर्ट केला का, किंवा या एकमेकाची मते एकमेकाला मिळाले का, याचाही आपण आता तर्कच लावू शकत नाही. आजची परिस्थिती फार वेगळी आहे. सर्वांना सर्व पक्षांनी याची दखल घेतली पाहिजे. हे राजकारण हा व्यवसाय झाला आहे का? तर हो, हा व्यवसाय झाला आहे असं आज जनतेचं म्हणणं आहे. कोणताही राजकारणी आज मनाची मनाने जनतेच्या सेवेसाठी उभा आहे असं दिसून येत नाही. कारण शिंदेसाहेबांच्याबरोबर जे आलेले आमदार होते किंवा इतर कुठल्याही पक्षाचे जे आमदार होते हे जवळपास तीन तीन चार चार टर्मपासून निवडून येतात. हे सेवक राहिलेत का की त्या प्रत्येक सुभ्याचे सुभेदार झाले, हा फार मोठा प्रश्न आहे. आणि आज उद्या निवडणुका लागत आहेत महाराष्ट्राच्या, सर्व पक्षांनी याचा विचार केला पाहिजे की जनता आता खूप सुज्ञ झालेली आहे. जनता आता खूप सुज्ञ झालेली आहे. जनता सुज्ञ झाली असं म्हणण्याचं कारण एवढ्याकरता आहे की आज महाराष्ट्राच्या निवडणुका लागलेल्या आहेत, बऱ्याच योजना आणल्यात, त्याच्यावर सगळ्यात मोठी योजना आहे माझी लाडकी बहीण योजना. त्याच्यावरती लोक याला खरंच मतदान करतील का, बहिणी त्याच्याबरोबर येतील का? शेतकऱ्यांची योजना, वयोश्री योजना, हे बघा शेतकऱ्यांची योजना चांगली आहे, वयोश्री योजना चांगली आहे, परंतु ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस काँग्रेसनेसुद्धा फ्री अन्न दिलं होतं, फुकट अन्न दिलं होतं, पण त्यांनी लोकांना आळशी बनवलं नव्हतं, त्यांनी काम करून अन्न दिलं होतं. आज हे आपण पैसे देऊन लोकांना आळशी बनवतोय का? आपल्या स्वार्थासाठी आपण हे करतोय का?
हेच याचा विचार आपण केला पाहिजे. याचा खरंच फरक पडेल का? ज्या वेळेस पूर्वी केंद्राच्या सुरुवातीच्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्या आधी अयोध्या मंदिर बांधलं गेलं आणि त्यावेळेस असं वाटलं होतं लोकांना की खूप जोरात मतदान होईल भारतीय जनता, त्याला उशीर झाला, पण पाहिजे तसं संपूर्ण मतदान पडलं नाही. स्वतः उत्तर प्रदेशमध्येच आज जागा कमी आल्या, त्याचे कारणं वेगळे असू शकतात, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, परंतु जनता ही स सुज्ञ झाली आहेत, हुशार झाली आहेत. आता कुठलंही खोटं नरेटिव्ह चालणार नाही आहे, कुठल्याही योजनाला खरंच लोकं बळी पडतील का हे बघायचं नाही आहे. आपण सर्वांनी लक्ष द्या आणि जनता सुज्ञ झाली आहे हे लक्षात ठेवून ह्या निवडणुका लढावे.